सदलगा येथील सुरेश व सुनील बागडी कुटुंबातर्फे फराळाचं वाटप. आषाढी एकादशी व मोहरम सणाचं औचित्य साधून वारकरी व मोहरम भक्तांना बिस्किटे व चहा वाटप करण्यात आले.
या उपक्रमाबद्दल माहिती देताना बागडी समाजातील प्रमुख सुरेश बागडी म्हणाले की, धार्मिकता व अलीकडील धकाधकीच्या जीवनात माणूस हरवत चालला आहे. त्यासाठी मी समाजाचं काहीतरी देणं लागतो, यासाठी धार्मिक भावनेतून मी सदलगा शहरात यात्रा, गणेश चतुर्थी, हरिनाम सप्ताह, पायीवारी यावेळी जेवण फराळाचे व पंढरपूरला जाण्या येण्यासाठी मोफत प्रवासाची सोय गेली दहा ते बारा वर्ष केली आहे. ते अखंडपणे करण्याचा मानस आहे. मला यातून सा मानसिक समाधान व पुण्य मिळते, असे ते म्हणाले. मोहरमच्या शेवटच्या दिवशी व आषाढी एकादशी दिवशी शहरातील दर्गा चौक, नेहरू चौक, दत्त चौक, मोठी वेस, लहान वेस, पाटील गल्ली, जुना बाजारपेठ, माळभाग, सुतार गल्ली व शहरातील प्रमुख ठिकाणी फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुरेश बागडी, सुनील बागडी, रियाज कुन्नुरे, दत्ता कोरवी, वैभव कोरवी व बागडी कुटुंबातील सदस्य हजर होते. नेहमी सर्वसामान्यांना मदतीचा हात देणाऱ्या या कुटुंबाबद्दल सर्वत्र कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.